ह्या वर्षी सेमी पळायला गेलं आणि अचानक नेटवर्क ब्लॉक झालं. म्हणजे बकासूरचं तर एक सेमी सुटत होता खालून आणि नेटवर्क गेलं, म्हणजे अक्षरशः घाम डोळ्यातून पाणी एकदम, म्हणजे लाईव्ह काही करू शकत नाही आपण, डायरेक्ट नेट गेलं, ब्लॉकच झालं, कुठं नेट चालत पण होतं आणि काहीच नाही, तिथं आपण काहीच करू शकत नाही. म्हणजे एवढं कष्ट करून जर प्रॉब्लेम, पण लोकांना ते समजत नसतं.
पण या गोष्टी
लोक घरी बघून म्हणजे वाटतंच, उत्सुकता असते, गाडी सुटते आणि ह्यांचं नेट हे ते.
बरोबर
एकदम मी गरीब परिस्थितीतून वर आलेलो आहे, म्हणजे एकदम नुसता ड्रोन कॅमेरा शून्यातून, एकदम शून्यातून.
शून्यातून
मी काय असं मोठ्या घरचं नाही किंवा काय, एकदम गरीब परिस्थितीतून आज इथपर्यंत आलो. होय, त्यामुळे स्वतःच कॅमेरा ऑपरेटिंग करायचो, लॅपटॉप ऑपरेटिंग सगळं स्वतःच करायचो. नंतर नंतर आता स्टाफ वगैरे भरपूर.
म्हणजे वैयक्तिक साम्राज्य तुम्ही निर्माण केलं आणि त्यामागे
होय, स्वतः स्वतः त्रास होतो. आणि अशा डोंगर ठिकाणी तर नेटच चालत नव्हतं. अशा अडचणीच्या त्यावेळी सोशल मीडियाचं म्हणजे नेटवर्किंगसाठी कुठलीच सुविधा अवेलेबल नव्हती करायचं.
उपयोग.
आता फर्स्ट टाइम मला लाईव्ह करायलाच कळत नव्हतं. कॅमेरा जोडायचं माहित होतं, पण लाईव्ह स्ट्रीम कशी करायची हेच माहित नव्हतं.
मित्रांनो नमस्कार. बैलगाडी क्षेत्र अखंड महाराष्ट्रात म्हणा किंवा सात समुद्रापार जे पाहिलं जातं असा क्वालिटीचा बादशाह आपण बैलगाडी क्षेत्रात जिथं जिथं आपल्याला क्वालिटीला त्रास होतो तिथं तिथं सगळ्यांच्या तोंडातून एकच नाव येतं, P3. P3 म्हणून सगळ्यांचे नाव येतं, कारण का ते टॉपच क्वालिटी आहे. तर P3चे सर्व सर्वा पवन यादव आपण सगळीकडे नाव ऐकले, पण आज पडद्याच्या मागून जे हिरो असतात ते आज आपल्या समोर आहेत आणि आपण त्यांच्या समोर बसलोय. एक कुठून सुरुवात केली ते कुठपर्यंत आज पोहोचलेत, थोडीशी आपण त्यांच्याबद्दल माहिती घ्या. दादा नमस्कार.
नमस्ते.
आता सगळ्यांना सगळे अखंड जेवढं बैलगाडा क्षेत्र आहे तुम्हाला परिचित आहे, फक्त एकदा तुमचा परिचय द्या, कारण का नाव सगळ्यांना पवन यादव माहिती आहे, पण चेहरा आज फर्स्ट टाइमच बघतात सगळे.
चेहरा म्हटलं की आपण कॅमेरामन, चेहरा पडद्यामागचाच असतोय आणि पुढं पुढं काय आपण काय नसतोय एवढं काय. मुळात आम्ही बैलगाडा मालकच आहे पहिल्यापासून आणि जुन्या म्हणजे आमच्या वडिलांची आजोबांची बैल, त्यापासून आम्ही बैलगाडा आणि फोटोग्राफी क्षेत्रात असल्यामुळे लाईव्ह ह्याच्यात आलोय.
विषय असा आहे की पहिल्यांदा सगळीकडे बैलगाडा, तुम्ही पण बैलगाडा मालक आहे, तुमच्या भरपूर दिवसांपासून तुम्ही क्षेत्रात या, पण तुम्हाला माहिती होतं की आधी एवढी बैल पण फेमस नव्हती आणि क्षेत्र पण फेमस नव्हतं.
होय,
क्षेत्र एक लिमिटेड ह्याच्यात चाललेलं की एक ह्या क्षेत्रात चालू आहे तेवढीच माणसं व्हायची, पण आज तुमच्यामुळे अखंड महाराष्ट्रात किंवा जगभरात पाहिलं जातं.
सर्व ही श्रेय युट्यूबरांचंच आहे, म्हणजे सोशल मीडियामुळेच, माझ्यामुळे नाही का, असे सर्व युट्यूबर आहेत ते सर्वांचं श्रेय आहे. आणि बैलगाडी शर्यत पहिलं एक 100 ते 125 गट व्हायचं. जसं आता सोशल मीडिया आलंय तसं आता ही 100 गटावर नेऊन पोहोचलेलं आहे. ते एका दिवसात होणं काही शक्य नाही, म्हणजे फक्त श्रेय फक्त सोशल मीडियाचंच आहे.
तर आपण एक यांचा प्रवास जाणून घ्या, कधीपासून सुरुवात केली तुम्ही या क्षेत्रात?
की तसं आमचं नियोजन होतं, बैलगाडी बंदी होती, त्या बंदी पिरियडमध्येच आमचं मटेरियल होतं, पण पूर्ण आयडिया नव्हती लाईव्ह कसं करायचं. फर्स्ट टाइम मला लाईव्ह करायलाच कळत नव्हतं. कॅमेरा जोडायचं माहित होतं, पण लाईव्ह स्ट्रीम कशी करायची हेच माहित नव्हतं. सुरुवात आमच्या कोळे गावात म्हणजे झाली, तिथून सुरुवात आम्ही लाईव्हला करायला गेलो. त्याच्या आधी नुसतं आम्ही शूटिंग करायचो आणि असं युट्यूबला सोडायचो, म्हणजे क्लिप अनुभव.
एक अनुभव होता थोडक्यात.
स्टार्टिंगला चालू केलं तेव्हा काय काय प्रॉब्लेम आले?
खूप खूप अडचणी आल्या. पहिलं इंटरनेटची सुविधाच अवेलेबल नव्हती. त्यावेळी सिम कार्ड मोबाईलला घ्यायचं, ते हॉटस्पॉट द्यायचं, म्हणजे बरंचसंच आम्हाला त्रास होता. आणि अशा डोंगर ठिकाणी तर नेटच चालत नव्हतं. अशा अडचणीच्या त्यावेळी सोशल मीडियाचं म्हणजे नेटवर्किंगसाठी कुठलीच सुविधा अवेलेबल नव्हती. आता वायरलेस डिव्हाइस आले किंवा फायबर नेटच्या सुविधा आल्या, ही पूर्वी कोणतीच म्हणजे सुविधा अवेलेबल नसायची, तरी सुद्धा आम्ही अडकत का होईना पण प्रेक्षकांना दाखवत होतो.
आणि ते प्रेक्षकांची दाद आज अखंड महाराष्ट्रात तुम्हाला भेटते किंवा असं म्हणेल की बाहेरून पण तुम्हाला कॉल येतात, मेसेज येतात की तुमची क्वालिटीच तशी जबरदस्त आहे.
होय होय, हे सगळं बैलांच्या आशीर्वादामुळेच आणि बैलांनीच आशीर्वाद दिला त्याच्यामुळेच हे सगळं शक्य झालंय. ह्या काही गोष्टी आहेत त्या ह्या नंदीचाच आशीर्वाद.
ते नंदीचा आशीर्वाद म्हणायला लागेल
म्हणजे आमचं जीवनच ह्या नंदींच्या बरोबरच आहे
आणि त्याचा आज सगळं फळ पण मिळते.
त्याचं. आणि हे फळ हे फक्त माझं नंदीचं असेल, काय असेल ते मी ज्या आज येत आहे हे फक्त नंदीच्याच आशीर्वादामुळे आहे.
नंदीच्याच आशीर्वादामुळे.
होय.
काय सांगताल, पहिल्यांदा सेटअप घ्यायला कितीपर्यंत खर्च झाला?
माझे पहिल्यांदा माझ्याकडे फक्त आणि फक्त ड्रोन कॅमेरा होता.
किती साली
बैलगाडी शर्यतीची बंदी उठली त्याच वर्षी, म्हणजे पहिलाच त्याच वर्षी पुसेगावचं मैदान झालं त्यावेळेस पहिलंच तिथूनच सुरुवात स्टार्ट.
पहिला सीझन?
फक्त एक ड्रोन कॅमेरा होता. मग आम्ही असं सेटअप वाढवत वाढवत एक कॅमेरा घेतला, नंतर लॅपटॉप, मग सुविधा, मग नंतर गाडी लाईव्हची घेतली. पहिलंच पेडगावच्या मैदानाला आम्ही गाडी घेतली. पेडगावचं मैदान होतं, पहिलीच ओपनिंगच पेडगावच्या मैदानाला आम्ही त्या गाडीचं केलेलं.
गाडी विथ स्क्रीन पण आहे.
हो, स्क्रीनची, हा स्क्रीनचीच गाडी.
काय किती खर्च आला असेल तुम्हाला?
टोटल असा आम्ही काही सांगू शकत नाही, कारण स्टेप बाय स्टेप आम्ही मटेरियल खरेदी करत करत आपली पहिली परिस्थिती काय अशी टॉपची किंवा हे नाही. सर्व होय होय, मी स्वतःच कॅमेरा ऑपरेटिंग करायचो, लॅपटॉप ऑपरेटिंग सगळं स्वतःच करायचो.
कारण का पहिल्यांदा आम्ही बघायचो कॅमेरा मध्ये कायम तुम्ही असायचा,
नंतर नंतर आता स्टाफ वगैरे भरपूर आहे.
म्हणजे वैयक्तिक साम्राज्य तुम्ही निर्माण केलं आणि त्या अगोदर
होय, स्वतः स्वतः. होय, कोणी आपल्याला असं ज्ञान द्यायला पण नव्हतं. बरेचसे म्हणजे लाईव्ह आले त्यावेळी, क्रिकेट लाईव्ह आले, त्यांना जरी विचारलं तर ते कोण सल्ला किंवा काय सांगत पण नव्हतं.
त्याचं उत्तर आता तुम्ही सगळ्यांना देताय.
ते आत्ता ते देवानं आपल्याला आशीर्वादानच त्या ह्याच्यातूनच हे आलंय.
बरोबर. या गोष्टी सगळ्या जेव्हा अनुभव येतो, स्वतःचा गुरु हा स्वतःच होणे हे आपल्याला पवन यादव यांच्याकडून शिकायला भेटतं. क्षेत्रात आले कोण गुरु नव्हता, कोण नव्हतं, स्वतःच थोडे अडखळले, थोड्या चुका झाल्या. या चुकातून जेव्हा माणूस सावरतो तेव्हा इतक्या यशापर्यंत पोहोचतो, तेव्हा सगळ्यांना ओळखू लागतो. काय सांगता ना, आतापर्यंत अशी मोठमोठी मैदान आली ना, सगळ्यांना तुमचीच आठवण येते की P3 Yadav काय अशा तुम्ही नक्की तुमची क्वालिटी अशी काय टॉप देता?
क्वालिटी काय आपण देतोय, सर्व बैलगाडी मालकांना आशीर्वाद आहे सर्वांना. म्हणजे कुणावर अत्याचार वगैरे काय असं होऊनच देत नाही. निकाल वगैरे परफेक्ट असतात, दाखवणे कोणा जवळचा आपला तुपला कधी कधी आम्ही करत नाही. तेच आज आशीर्वाद मी म्हणतो.
आता भरपूर ठिकाणी तुमचे सेटअप लागतात. एक मैदान P3चं चालू आहे, अशा अनेक मैदानं पण चालू असतात. असे किती सेटअप आहेत तुमचे आता?
आता साधारणतः आपण 5 ते 6 सेटअप वन टाइम आपण चालवू शकतो, एवढं आहे.
एवढं आहे.
हो.
आणि मग स्टाफ किती आहे तुमच्याकडे?
स्टाफ आता एक 17-18 मुलांचा स्टाफ आहे, प्रॉपर आपली मुलं आहेत.
17-18.
हो.
म्हणजे भरपूर मुलांना नाही का तुम्ही प्राधान्य पण देताय.
हो. होय होय, सर्व मुलं आता आमचे ट्रेनिंगच आहे सगळे आणि व्यवस्थित आपली शांतच लहान मुलंच आहेत सगळी.
लहान मुलंच आहेत पण ते एक वेळ तुमच्या नाही का तुमच्या पाठीमागे चालतात.
हो. होय होय होय, सगळेच मुलांनी साथ दिली म्हणून तर आज हे दिवस मला बघायला भेटतात आणि सर्व नंदींचाच आशीर्वाद.
काय सांगताल की तुम्हाला कधीपासून P3ची ओरिजिनल ओळख मिळाली की याच्याशिवाय काम चालणारच नाही आपल्याला?
हे लाईव्ह ज्यावेळी इंटरनेट ज्यावेळी आम्हाला प्रॉपर भेटायला लागलं त्यावेळी लक्षात आलं की व्ह्युअरशिप चांगली भेटायला लागली. पुसेगावचं मैदान रेकॉर्ड ब्रेक गेलं, म्हणजे आत्ताचं झालेलं वॉचिंग 1,11,000 पर सेकंद वॉचिंग चाललेलं. तिथून जे ग्रीप भेटले ते आज चांगल्याच रीतीने चालू आहे.
काय एक सबस्क्रायबर वाढवायचे एक टेक्निक असते किंवा श्रेय असतं किंवा कष्ट असतं एका युट्यूबरचं, आणि ते यांच्या कष्टातून आपल्याला दिसले 0 ते कुठे मिलियन पर्यंत यांचे व्ह्यू पण आहेत आणि यांचे सबस्क्रायबर पण एवढे आहेत, 2-3 चॅनल आहेत जवळपास तुमचे.
होय होय.
याच्या मागे फक्त तुम्ही वैयक्तिक आहात का तुमच्या मागे अजून कोण आहे असं?
नाही, वैयक्तिक दुसरं कोण नाही, स्वतः आपणच आहे.
स्वतः मालक पवन शेठ आहेत आणि त्यामुळे अखंड महाराष्ट्रात पण त्यांना ओळखलं जातं.
होय
काय सांगताल, मोठमोठे जे जे मैदान असतात, हिंद केसरी मैदान म्हणा किंवा जे मोठमोठे रकमेचे मैदान असतात, तिथं फक्त तुम्हीच दिसता, एवढं कॉन्टॅक्ट सगळीकडे आहे.
होय, सगळे आपली पहिल्यापासून म्हणजे फ्रेंड सर्कलच आहे. सर्व बैलगाडी मालक हे सगळे घनिष्ठ संबंध असल्यामुळं जे ते विचार केला तर ते आपला माणूस आहे, हक्काचा माणूस आहे हे असं म्हणूनच सांगतात सगळे.
कारण का आम्ही मुंबईची पण भरपूर मैदानं बघितली, तर तुम्हाला पण माहिती असेल त्या गोष्टी आम्ही पाहिले.
होय होय, ते काय होय.
कारण का तिथं अख्खा कमेंट सेक्शनच असा भरलेला की P3 लाईव्हच पाहिजे, P3 लाईव्हच पाहिजे. एक बैलगाडा क्षेत्रातले असंख्य प्रेक्षक आहेत,
हो, ते बैलगाडी म्हणजे नंदीचाच आशीर्वाद आहे. सर्व फॅमिली आज आपल्यावर प्रेम करते, एवढं प्रेम दाखवत्या, हा सर्व नंदीचाच आशीर्वाद आहे. कष्ट केले आपण, हे नंदीसाठीच केले आणि हे साम्राज्य उभं कराय यात पैसे असतील म्हणाल तर नंदी आपण घ्यायचो आणि ते विकायचो, त्याच पैशातून आपण हे साम्राज्य उभं केलं.
एक व्यापार
व्यापार करत होतो पहिलं, म्हणजे आणायचं, मोठं करायचं, विकायचो, हे आपलं लहानपणापासूनच नाद होता आपला.
म्हणजे एवढं क्षेत्र जे ओळखलं जातं, एक सांगता पण येईल की फक्त ही तुमची देय आहे, बैलगाडा क्षेत्राला हे तुमची देण आहे म्हणायला.
होय, ते सग होय होय, बैलगाडी म्हणजे एवढं आपण कष्ट केले तसं त्यांनी आपल्याला परतफेड केली. म्हणजे मला वाटत नव्हतं की मी आज इथं पोचन अशा पद्धतीत. पहिली म्हणायची म्हातारे लोक म्हणायचे की तुझं एकच काम, तू शेपट मोडणार, तू एवढंच करू शकतोस.
हा हा,
पण ते आज ज्यांची माझी ओळख नाही ते सुद्धा म्हणतात पाहुणा आहे किंवा कोण आहे, कोण नातं सांगत असतं, कोण मित्र म्हणजे दाखवतात आत्ता. म्हणजे ते काय दिलं शेपट मोडून मला काय दिलं असेल तर ते हे P3 brand मला करून ठेवलं, एवढंच मी नंदीला सांगतो.
ते P3 brand केलाय पण आणि तो हातावर पण तो म्हणजे दिसतोय P3 brand. कधी काढलंय
साधारणतः 2 वर्ष झाले काढून.
जेव्हा तुम्ही ग्रीप धरायला लागला,
होय होय. जरासं मला वाटलं की आपण यात स्टेबल राहीन, त्या हा आयुष्याची आठवण पण राहील, म्हणजे आपल्याला ओळख निर्माण करून दिली तर P3 म्हणून ते टॅटू म्हणूनच केलं.
स्टेबल राहील, ते आयुष्यभराची आठवण पण आहे. म्हणता येईल का की आयुष्य सावरलं सुद्धा आणि ओळख पण निर्माण फक्त ह्या ब्रँडने दिली.
ह्या ब्रँडनेच दिली. काय आहे ते मी आता साम्राज्य म्हणजे सर्व लोकांना समजलो, ती ओळखच झाली म्हणायची.
कसं आहे, सगळीकडे क्षेत्रात प्रत्येक गोष्टी टॉप असते, ह्या गोष्टी टॉप आहे, त्या गोष्टी. जसं बैलगाडी क्षेत्रात जेव्हा आपण म्हणतो की लाईव्ह कोण करणार, तो टॉप फक्त P3च करणार. आतापर्यंत भरपूर संकटांना तुम्हाला सामोरं जावं लागत असणार. अशा कोणत्या दुःखद गोष्टी आहे की तिथं भरपूर कष्ट करावे लागले किंवा डोळ्यातून आसू पण आले?
असं बऱ्याच वेळा मैदान होती की तिथं भरपूर मोठे मोठे मैदान असायचे, अक्षरशः इंटरनेट सुविधा पण द्यायची, पण त्या इंटरनेट देणारे लोक आहेत त्यांच्याकडून ते प्लॅन सक्सेस होत नव्हता, कारण इंटरनेटला कसं असते, स्पीड असेल तरच तिथं दाखवलं जातं. असे मोठे मोठे मैदान असते. माळशिरसचं गेल्या वर्षी एक मैदान झालं, रेटर धरणचं एक मैदान झालं आणि कोळ्याचं मैदान आमच्या इथे एक झालं. म्हणजे असं नेटवर्क अचानकच गेलं. आता ह्या वर्षी सेमी पळायला गेलं आणि अचानक नेटवर्क ब्लॉक झालं. म्हणजे बकासूरचं तर एक सेमी सुटत होता खालून आणि नेटवर्क गेलं, म्हणजे अक्षरशः घाम डोळ्यातून पाणी एकदम, म्हणजे लाईव्ह काही करू शकत नाही आपण, डायरेक्ट नेट गेलं, ब्लॉकच झालं, कुठं नेट चालत पण होतं आणि काहीच नाही, तिथं आपण काहीच करू शकत नाही.
पण या गोष्टी
म्हणजे एवढं कष्ट करून जर प्रॉब्लेम होतो, पण लोकांना ते समजत नसतं. लोक घरी बघून म्हणजे वाटतंच, उत्सुकता असते, गाडी सुटते आणि ह्यांचं नेट बंद पडतंय.
बरोबर साहजिक आहे. हा, मग त्या ठिकाणी भरपूर दबाव येत असेल.
हा, त्या दबाव भरपूर येतो. मग त्यासाठी आज पेडगाव मैदानाला गेल्या वर्षी बी विनायक दादांनी नेट सुविधा दिली, या वर्षी तर सर्व खर्च त्यांनी आमचा त्यांनी स्वतःच बघितलेला आहे.
कसं आहे, छोटे छोटे मैदान त्या ठिकाणी ऍडजस्टमेंट होऊ शकते, पण जेव्हा हिंद केसरी मैदान येतात तेव्हा त्यावेळी काय दबाव असतो?
हो. हा, छोट्या कसं असतंय, गर्दी कमी असते किंवा बैल मालक गाडा मालक लिमिटेड असतात. आणि हिंदकेसरी मैदान म्हटलं तर सगळ्या महाराष्ट्राचं ऑल भारताचं लक्ष लागलेलं असते अशा मैदानाला, त्याच्यामुळं एकदम टेन्शनच असते दिवसभर. म्हणजे एकदा फायनल फेरा कधी पळून येतोय एवढंच असतं त्यांचा सुटका.
तेव्हा सुटकेचा निश्वास सोडला जातो.
त्यावेळेस देवाचंच नाव घ्यायला आपल्या आठवण येते.
काय सांगताल आता बैलगाडी क्षेत्रात तुम्ही स्टार्टिंग पासून आहे. आता भरपूर तुमच्या मागोमाग लाईव्ह वाले पण यायला लागले,
आता लाईव्हवाले भरपूर येतील किंवा हे होतील. एकदम मी गरीब परिस्थितीतून वर आलेलो आहे, म्हणजे एकदम नुसता ड्रोन कॅमेरा शून्यातून, एकदम शून्यातून, मी काय असा मोठ्या घरचा नाही किंवा काय, एकदम गरीब परिस्थितीतून आज इथपर्यंत आलेलो आहे.
शून्यातून
त्यामुळं आता काय येणार आहे, आता सुविधा उपलब्ध नवीन नवीन झाल्या, इंटरनेट सुविधा आली, म्हणजे लाईव्ह करणं सोपं झालं. मग आता भरपूर येतील, म्हणजे काय कष्ट भोगावं लागलं ते बरंचसं त्रास झालेला आहे.
त्रास झालाय तो आजकाल जास्त अनुभव आहे ना, कारण काय भरपूर
होय. हो, आणि त्या त्रासाचं फळ आता भेटायला लागले. म्हणजे लोकांच्याच ह्याच्यातून आपल्याला भेटायला लागले.
पैसा काय सगळीच कमवतात, पण नाव नाव कमवणे कोणाचं काम?
पैसा महत्वाचं महत्वाचं हे बैलगाडी क्षेत्र आहे ते नावासाठी आहे. म्हणजे बैलगाडी मालक जे पैसे एवढा खर्च करते, त्यांची इच्छा असते की माझं कुठं ना कुठं तरी नाव निघावं. हे क्षेत्र फक्त आणि फक्त नावासाठीच चालतं.
नावासाठी चालतंय.
होय.
काय सांगताल आता एवढ्या दिवसापासून तुम्ही क्षेत्रात आहे, असे कोणते टॉपचे नंदी भेटले की ज्यांना वेगाचा बादशाह म्हणता येईल किंवा त्यांच्या वेगाला अंतच नाही? नाही.
तसं म्हटलं तर बरेचसेच आहेत. आता मला की एखाद्याचं घेतलं, एखाद्याचं नाव घेतलं की मी ते नाव घेऊ शकत नाही.
हा, बरोबर.
असे बरेचसेच नंदी होऊन गेले.
बरं, एखादा जुना नंदी सांगा असा.
जुना टॉपचा म्हटला तर ह्यो आत्ताचा चालू म्हटला तर लक्षा, म्हणजे सगळ्यात स्पीड. त्याच्यानंतर न्हावीचा वजीर आणि पाकपूर्वी बाजावरण हॉटेलवाल्याचा, आमचा स्वतःचा बैल राजा, पुसेगावचा सुंदर आणि राजाची गाडी पळत होती.
हा.
म्हणजे ऐकून असेल तुम्ही.
ते आम्हाला कधी पाहायला भेटला नाही, पण नाव यांचे आम्ही भरपूर ऐकून.
म्हणजे लगातार 11 महिने एक नंबर स्वतः आमचा बैल होता. 11 महिने एक एक नंबर केलेला, ते जोड होता. पुन्हा बरीचशीच अशी बैल झाले. शिरस्वस्तीचा बलमा, शारदा पाटलाचा चांद्या, या सातवाडीचा नंद्या माझा सगळ्यात फेवरेट बैल होता त्यावेळेचा.
हम्म. चंद्र.
म्हणजे जायला तिथं फायनल असायचं.
सगळ्यात
असे बरेचसेच नंदी होते.
आता आपले आता भरपूर नंदी वळले.
आता तर काय मापच नाही.
बकासूर, मथुर आहे, भरपूर नंदी, काय सांगता?
बकासूर आहे, मथुर आहे, सर्जा आहे. ह्यांचं काय ह्या बैलांनी रेकॉर्डच केले, म्हणजे एक इतिहास रचला आत्ताच्या. हे कसं असतंय, एक 2-4 वर्षाचा प्रत्येक बैलाचा एक काळ असतो.
हम्म.
त्या त्या काळानुसार बैल नवीन नवीन होत जातो. आता माग सोन्या म्हणून होता 50-50, अशा अनेक नंदी होऊन गेली.
हम्म.
आता इथून म्हणजे आता चालूला कसं आहे, बकासूर नंदी किंवा मथुर असेल, सर्जा असेल.
हम्म.
आता गोडचा सर्जा एक टॉपचा बघा नंदी चाललाय. म्हणजे आत्ताच्या चालूत मला तो सगळ्यात फेवरेट आवडतो. स्पीड त्याचं मला, म्हणजे जेव्हा वेळी तो पळायला चालू झाला त्यापासून मी त्याचा फॅन आहे. होय.
काय सांगताल, जेव्हा नंदी समोरून तुमच्या पळायला जाता, भरपूर छोटे मोठे नंदी बघत असता, असं गरीबाचं नंदी कधी वर असं वाटलं का तुम्हाला?
मला तर पहिल्यापासून, कारण की आपणच गरीब कुटुंबात आहे, त्यामुळे मला तर असं वाटतं की गरीबाचाच नंदी जरासा नाव करावं.
हम्म. हा,
आणि ज्यावेळी नंदी गरीबाचाच पळतो त्यावेळी आपोआप त्याचं नाव होतं किंवा तो गरीबाचा श्रीमंत होतो, ते नंदीवरच डिपेंड राहते.
तुम्ही तेव्हा त्याला प्राधान्य देता का स्क्रीनवर दाखवायचा प्रयत्न करता?
आम्ही मुळात स्क्रीनवर बघत असाल लाईव्ह आमचं, कुठलाही नंदी आम्ही टॉपचाच दाखवतो असं नाही.
हा, पाहतो. हम्म.
येणारे सर्व नंदी आमचे दाखवले जातात. बघ कवाही बघा तुम्ही.
हम्म. तर काय म्हणायचं, या विषयावर भरपूर चर्चा होती की वायदे वगैरे या क्षेत्रात भरपूर चालू आहे किंवा नियोजन, पायरा वगैरे, तर तुमच्यावर कधी असं आलं का की पवन शेठ, तुम्ही भरपूर ठिकाणी पडताय, आमचा पायरा करा किंवा वायदे बेदी देतो, या गोष्टींवर तुमचं काय म्हणणं आहे?
भरपूर मला आले, पण मी पायऱ्याच्या नादात कधीच पडत नाही. कुणाला विचारत पण नाही, कुणाला काय, आपण त्या नादात पडत नाही. वायदी असो किंवा काय पायरा करायचा असो, मॅनेजमेंट कधी आपण केलीच नाही. कितीतरी मला विचार देव बैल, मी हो हो सांगतो नुसतं. मग त्या विषयावर आपण कधी कोणावर चर्चाच करत नाही. पायरा कधीच नाही केला आजपर्यंत.
कधीच नाही.
स्वतःचा बैल असतोय, स्वतः स्वतः करतो, दुसऱ्याचं नाही, कधीच नाही.
कारण काय क्षेत्रात आता भरपूर वादविवाद पण व्हायला लागले.
वादविवाद म्हणजे संयम पाहिजे. संयम असेल तरच ह्या नादात टिकल, नाही तर संयम नसेल तर वाद करणे, आणि हा वाद करणारा माणूस कडेवर हा नाद जोपासेल असं मला नाही वाटत.
नाही वाटत.
कड लागणार नाही. म्हणजे मी लहानपणापासून ह्या क्षेत्रात आहे.
आता क्षेत्र असं चाललंय.
बरीचशी टॉपची लोक होती, पॉलिश करून चप्पल घालायची ती.
हा, त्या काळी.
आज त्यांच्यावर हा त्या काळी इस्त्री ताट असायची. आज त्यांच्यावर मी बघताना पॅरगॉन चप्पल घाल आत्ताच्या क्षणात आहेत की टू व्हीलरवरून दुसऱ्याचे येतात, असे बी काय गाडा मालक आहेत. म्हणजे ह्यात विचार केला पाहिजे सगळ्या गोष्टीचा. बैलगाडी मालकांनी बैल पळवताना काय जे कष्ट आहे किंवा कसा पळवावा हे नियोजन हे सर्व मालकांनी बघितलं पाहिजे. आपल्या बैलाची कोत काय, त्या कोतनुसारच बैलाला वायदी द्यायची का नाही द्यायची हा प्रश्न मालकाचा आहे.
महत्वाचं आहे. भरपूर ठिकाणी असे पण प्रसंग आले असतील. असा कोणता प्रसंग आहे ज्या ठिकाणी खरंच तुम्हाला असं वाटतं की मी एक क्षेत्र निवडून खरोखर 100% निर्णय माझा बरोबर आहे?
ह्या क्षेत्रात मी पहिल्यापासूनच आहे, त्यामुळे मला काय असं या क्षेत्रातच आनंदाचाच क्षण म्हणजे ह्या मैदानातच आनंदच भेटला आम्हाला.
एक आनंदाचा क्षण सांगा थोडक्यात.
म्हणजे कुठं असं नाही की नाराजी झाली. म्हणजे ज्या ज्या वेळी वाटतं की मला ह्या क्षेत्रानं, मला जिथं मी ह्या क्षेत्रात आलो त्या क्षेत्रानंच मला वर नेलं.
एक असा तो विषय असतो ना की प्रेक्षकांची शाबासकी भेटते आणि या क्षेत्रात प्रेक्षकांची शाबासकी म्हणजे तुम्हाला पण माहिती आहे त्याचं किती महत्व आहे.
असे होय होय होय. आता पुसेगावच्याच मैदानात बघ सगळी लाईव्ह आली होती. रेकॉर्ड ब्रेक लाईव्हचं आपलंच झालं, त्यामुळे तिथं मग सगळ्यात मोठं हिंदकेसरी मैदान आणि त्या मैदान रेकॉर्ड ब्रेक व्ह्यू भेटला, तिथं मला खूप आनंद झालेला. म्हणजे काहीतरी आपण कमवलं.
आता विषय असा आहे की नुसतं लोक बघतात, तुम्ही एवढं लांबून येता, ह्या गोष्टी चालत नाही. तुमचा परिवाराचा पण उदरनिर्वाह पण त्याच्यावर व्हायला पाहिजे. तर काय सांगताल कितीपर्यंत रक्कम मिळते तुम्हाला?
रक्कम काय असं काय नाही, मी लोकांना काय वेळ ठरवत पण नाही. म्हणजे बरेचसेच.
मैदानाची रक्कम नका सांगू, चला ठीक आहे. एक युट्यूब मार्फत सगळ्यांना माहिती इन्कम मिळतो.
हा, युट्यूब मार्फत काय असते, कधी कधी येलो डॉलर लागतो, कधी कधी म्हणजे काय महिन्यात म्हणजे मिळते, तर काय महिन्यात म्हणजे एकदम कमी पण मिळते.
एक टॉपचे व्ह्यू आले आणि त्याला जर येलो डॉलर पडला तर काय दुःख आहे?
असं असं येलो डॉलर पडल्यावर तर सगळ्या युट्यूबरांना माहित आहे. आणि आता आता मध्ये मध्ये तर सारखा येलो डॉलर येत होता, तुम्हाला पण पडला असेल किंवा काय.
हा,
म्हणजे एवढं कष्ट, पुसेगावचंच मैदान सगळा येलो डॉलर लागलेला.
एवढं टॉपचे व्ह्यू असून पण.
हो, एवढे व्ह्युअर्स गेले आणि येलो डॉलर सगळा.
बरं, तरी पण एक सांगा की कधी जास्तीत जास्त पेमेंट मिळालं तुम्हाला?
मला वाटतं एक 80,000च्या प्लस काहीतरी मागल्या वर्षी ह्या महिन्यात मिळालेलं. मग आता मध्ये मध्ये जरा व्ह्युअरशिप कमी आली, मग ते कमी असं होतं.
काय सांगताल आता नवीन पण भरपूर आहेत, त्यांना काय सल्ला देताल?
बरेचसेच आहेत, म्हणजे कष्ट जर तुम्ही केलं तर त्या कष्टाचं फळ मिळणार.
प्रामाणिक कष्ट.
प्रामाणिक कष्ट, नीतिमत्ता साफ पाहिजे तर तुम्हाला हे यश आपोआप भेटेल. तुम्हाला यशाच्या मागं पळायची गरज नाही, यश तुमच्या मागं पळेल, मी गॅरंटी 100% देतो.
आणि आपल्याला पवन शेट आज थोडा त्यांनी त्यांचा टाइम दिला आणि इथून पुढे आपल्याला आपण जो आजपर्यंत बघितलाय P3 तो इथून पुढे असंच कायम आम्हाला टॉपला दिसाव, हेच तुम्हाला विनंती करतो आणि इथून पुढे आम्हाला असंच चांगल्या चांगल्या क्लिअरिटी दाखवा.
तुमच्या आशीर्वादानं मला जेवढं शक्य आहे तेवढं मी प्रयत्नच करत असतोय, दरवर्षी अपडेट असते, त्यामुळे तुमचा सर्व नंदी मालकांचा, नंदीचा, सर्वांच्या आशीर्वादानं मी असंच टिकून राहीन असं मी ग्वाही देतो.
चला, तुमचे धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.